महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिकांक ऑगस्टमधील तपासकथा. एक धागा अडचणीचा. नंदिनी नुकतीच तीर्थक्षेत्रावरून परत आली होती. संध्याकाळी 7:30 वाजता दारावरची बेल वाजली. तिने दार उघडले तर समोर तिची बहीण राजश्री आणि भाऊजी दिवाकर होते. नंदिनीने त्यांचे हसून स्वागत केले. त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. बऱ्याच वेळाने दिवाकरने आपल्या पत्नीला डोळ्याने इशारा केला. राजश्रीनेही त्या इशाऱ्यासरशी चुळबुळ करायला सुरुवात केली. थोड्याच वेळात ते निघाले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सकाळी लवकर फटफटले, पण नंदिनी पाणी भरण्यासाठी बाहेर आली नाही. शेजारच्या बायजाबाईंनी तिला हाक मारली, पण नंदिनीकडून या हाकेला प्रतिसाद नव्हता. थोड्या वेळाने बायजाईने तिथे आलेल्या आसपासच्या लोकांना गोळा केले आणि नंदिनी उठत नसल्याचे व काहीच प्रतिसाद देत नसल्याचे सांगितले. ही बातमी गावात राहणाऱ्या राजश्री व दिवाकर यांच्या कानावर गेली. त्यांनी धावतच नंदिनीचे घर गाठले. दिवाकरने खिडकी उघडून आत बघितले तेव्हा त्याला नंदिनी तेथे दिवाणावर पोटावर झोपलेली दिसली. त्याला धक्का बसला. ते बघून तेथे असलेल्या लोकांपैकी एकाने माणगाव पोलीस ठाण्यात फोन केला. फोनवरून प्राप्त झालेली बातमी पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांना सांगितली. पोलिसांचा ताफा तत्परतेने घटनास्थळाकडे निघाला. पोलिसांना पाहून राजश्रीने दिवाकरला जवळ बोलावले. तो आल्यावर तिने स्वतःची ओळख सांगितली. आतापर्यंत घडलेली घटना उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल गायकवाड यांना समजली होती. गायकवाड साहेबही तातडीने घटनास्थळाकडे रवाना झाले. घराचा दरवाजा उघडून पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने तपासणी करायला सुरुवात केली. नंदिनी दिवाणावर पोटावर झोपलेल्या अवस्थेत होती. तिचे दोन्ही हात पाठीमागे बांधलेले होते. पोलिसांनी नंदिनीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. घटनास्थळाचा पंचनामा केला. राजश्री व दिवाकर यांच्या फिर्यादीनुसार खून व दरोड्याचा गुन्हा पोलिसांनी नोंदवला. पोलिसांना तपासादरम्यान तिच्या घराच्या बाथरूमची खिडकीची काच फोडलेली असल्याचे दिसले. बाकी संपूर्ण घरात कुठेही जबरदस्तीने घरात शिरण्याचा प्रयत्न झाल्याच्या खुणा नव्हत्या. पोलिसांनी वेगवान तपास करत परिसरात चौकशी केली तेव्हा काही गोष्टी पोलिसांना समजल्या. गायकवाड साहेबांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिवाकर आणि राजश्री यांना बोलावले. ते पोलीस ठाण्यात आल्यावर आम्हाला जरा माहिती हवी आहे असे गायकवाड साहेबांनी सांगितले. त्यावेळी गायकवाड साहेबांचे लक्ष दिवाकरच्या हाताच्या जखमेकडे गेले. त्याबद्दल चौकशी केली असता काचेचा ग्लास हातातून पडून फुटला तेव्हा हाताला काच लागल्याचे त्यांनी सांगितले. ते दिवाकर आणि राजश्री यांच्यापासून थोडे बाजूला गेले. त्यांना एक कल्पना सुचली. साहेबांनी प्रथम दिवाकरला बाहेर बसण्यास सांगितले आणि राजश्रीकडे कसून चौकशी केली, पण चौकशीत ती समाधानकारक उत्तरे देऊ शकत नसल्याचे त्यांना जाणवले.
नंतर राजश्रीला बाहेर जाण्यास सांगून पोलिसांनी दिवाकरला आत घेतले व त्याची चौकशी सुरू केली. त्यावेळी त्यांनी अंमलदारांना तिच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले. दिवाकरला साहेबांनी चौकशी दरम्यान राजश्रीने सर्व काही सांगितले असल्याचे सांगितले, पण ती नेमकी काय बोलली आहे हे फक्त पोलिसांनाच माहिती होते. पोलिसांची देहबोली पाहून दिवाकर चपापला. त्याच्या शरीराला कंप सुटला. ही निशाणी पोलिसांसाठी पुरेशी होती. साहेबांनी आता दोघांनाही एकमेकांच्या समोर आणले. त्यानंतर मात्र गुन्हा कबूल करण्यावाचून त्यांच्यापुढे पर्याय नव्हता. पैशासाठी त्यांनी गळा आवळून तिचा खून केला आणि दरोड्याचा बनाव रचला असे त्यांनी अखेरीस कबूल केले. बाथरूमच्या तुटलेल्या खिडकीच्या काचेबद्दल विचारले असता दिवाकरने तो दरोड्याचा बनाव करण्यासाठी केले असल्याचे पोलिसांना सांगितले आणि दिवाकरच्या हाताची जखम ही कशामुळे झाली आहे हे पोलिसांच्या चांगलेच लक्षात आले. पोलिसांनी त्यांच्या सांगण्यानुसार त्यांच्या घरातून नंदिनीचे दागिने, त्यांचे कपडे, नंदिनीचा गळा ज्याने आवळला ते निळ्या रंगाचे ब्लाऊज इत्यादी गोष्टी हस्तगत केल्या. तिच्या दागिन्यांमध्ये एक निळ्या रंगाचा धागा पोलिसांना सापडला. पोलिसांनी तो धागा आणि नंदिनीचे कपडे वैद्यकीय अन्वेषणासाठी न्यायसहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळा येथे पाठवले. त्यावेळी तो निळा धागा त्याच ब्लाऊजचा असल्याचे अहवालानुसार सिद्ध झाले. पोलिसांनी न्यायालयात दिवाकर आणि राजश्री या दोघांविरोधात दोषारोपपत्र दाखल केले. न्यायालयाने दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकल्यानंतर समोर आलेले पुरावे, साक्ष यांच्या आधारे त्या दोघांना दोषी ठरवले. न्यायालयाने दोघांनाही भारतीय दंडविधान कलम 302 व 34 अन्वये आजन्म सश्रम कारावास व 10,000 रुपये दंड, कलम 392 अन्वये 10 वर्ष सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, कलम 450 अन्वये 7 वर्ष सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, कलम 120 ब अन्वये आजन्म सश्रम कारावास व 10,000 रुपये दंड, कलम 203 अन्वये 2 वर्षे सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, कलम 177 सह 34 अन्वये 6 महिने सश्रम कारावास व 1,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे. सदर प्रकरणाचा तपास रायगडचे तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल गायकवाड, कोर्ट पैरवी अधिकारी VL Dhumaskar, Mangaon police ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग खेडेकर, पोलीस अंमलदार मंगेश धुपकर यांनी अतिशय चपळाईने व कौशल्याने पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.